भानुदास. मित्रांनो, आजचं थंबनेल बघितलं असेल, मला ॲक्टिंग जमेल का, म्हणजे मी अभिनेता होऊ शकतो का? मित्रांनो, याविषयी आपण थोडंसं गप्पा मारायला आलेलो आहोत. मला वाटतं या सोप्या सोप्या भाषेतून आणि अगदी आपण एकमेकाशी हितगुज करत या विषयावर थोडंसं पुढे जाणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की मला अभिनय येईल का किंवा मी अभिनेता होऊ शकतो का या प्रश्नाभोवती? तर जर तुम्ही असं चक्रवासारखं फिरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाला एक सुप्त इच्छा असते की यार आपण कधीतरी पडद्यावर यायला पाहिजे, स्क्रीनवर यायला पाहिजे, आपणही व्हिडिओ बनवायला पाहिजे, आपणही ॲक्टिंग करायला पाहिजे. पण ॲक्टिंग करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हाही एक प्रश्न मनात उद्भवत असतो की नाही. तर अभिनेता होण्यासाठी कुठल्या कुठल्या क्रायटेरिया, कुठल्या कुठल्या गरजा, कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला ठाऊक असायला हव्या, याची थोडीशी एक आपण तोंड मिळवणी करण्याचा प्रयत्न करू. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. आणि हो, चॅनलला जर पहिल्यांदा भेट देत असाल काय सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे काय, तुमच्या एक सबस्क्रिप्शननी माझं एक मोटिवेशन वाढतं आणि मला थोडीशी प्रेरणा मिळते. आणि जर ज्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की विचारा. अभिनय, film making, short film making किंवा कॅमेऱ्यापुढे रंगमंचावरच्या कुठल्याही प्रश्नांना आपण चर्चेच्या माध्यमातून आपला हा व्हिडिओ पुढे घेऊन जाणार आहोत. तर मला अभिनय करता येईल का, मी अभिनेता होऊ शकतो का, का मी अभिनय करावा, अभिनयासाठी मी वेळ काय द्यावा, अभिनय करताना कुठली कुठली काळजी घ्यावी, कुठला कुठला सराव करावा, असे अनंत बरेच प्रश्न आपल्याला झोपेतून उठताना, झोपताना ह्या पडत असतात. तर मित्रांनो, एका अभिनेत्याला एक चार गोष्टीची गरज असते. एक तर पॅशन, दुसरी सततचा सराव, तिसरं म्हणजे वाचन आणि चौथं म्हणजे स्वतःला इम्प्रोवाइज करणं. म्हणजे ते फिजिकल असेल, मेंटली असेल आणि आपल्या प्रत्येक शरीराला पंच इंद्रियाकडून व्यवस्थित कामं करून घेणे. डोळे, तोंड, कान, नाक, हात, पाय यांच्याकडून व्यवस्थित काम करून घेता आलं आणि आपल्याला कॅमेऱ्यापुढे किंवा रंगमंचावर काय आपल्याला स्वतःला दाखवायचं आहे किंवा वेगवेगळ्या प्रभावातून एक छोटा छोटा सराव करायचा आहे. आणि जर आपल्याला नाही जमलं ना ॲक्च्युली, तर बस आपला मित्र म्हणून आरशासमोर उभे राहा आणि आरशासमोर एक आपल्याच डोळ्यात डोळे घालून बघा आणि चर्चा करण्याचा एकदा प्रयत्न करा. प्रेमाने त्याच्याकडे बघा हो. जर तुम्ही स्वतःलाच आरशात बघून स्वतःवरच प्रेम करायला लागला तर तुम्ही अभिनेता होण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे असं समजायचं. काय हे जर मी खरं बोलत असेल, हे जर पटत असेल तर मला कमेंट करून सांगा की मी हे बरोबर बोलतोय की चूक बोलतोय. चला, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सततचा बोलण्यासाठी या वोकल कॉर्ड्स ह्या जम्प करायला लागतात, ट्यून करायला लागतात. त्याच्यामुळे बस मोनोलॉग घ्या, वह्या घ्या, एक स्क्रिप्ट घ्या, असे असे मोनोलॉग घ्या आणि वाचा राव. वाचल्याने ॲटोमॅटिक होतं. रोजचा 10 मिनिटाचा जर तुम्ही सराव केला ना, आई शपथ सांगतो, थोड्याच दिवसात तुम्हाला इतकं चांगलं मराठी बोलता येईल. मित्रांनो, काही दिवसापूर्वी ज्या वेळेस आम्ही अभिनयाचा गंधही नव्हता, त्यावेळेस बोलताना फंबलिंग म्हणजे काय असतं याचाही गंध नव्हता. तर अभिनय करण्यासाठी सर्वात मोठाचं कम्युनिकेशनसाठी शब्दांचा आधार घ्यावा लागतो. आता बघा, मला ज्या भाव आणि भावना तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत त्यांच्यासाठी मी हे शब्द एक आधार म्हणून वापरतोय, तुमच्याशी बोलतोय, तुमच्याशी हितगुज करतोय. आता तुम्ही माझ्यासमोर कोणीही नाही, दिसत नाही, तरी पण मला असं वाटतं की माझ्यासमोर माझे मित्र बसलेत, माझे हितचिंतक बसलेत, माझ्यावर प्रेम करणारे बसलेत आणि माझं ऐकणारे बसलेत. त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला पटवून सांगतोय की असं करायला हवं, म्हणजे आपलं एक कम्युनिकेशन होत आहे. आता बघा, एक सीन असतो, ज्यावेळेस कॅमेरा क्लोज लागला जातो ना मित्रांनो, वाईड शॉट काढल्यानंतर किंवा 2 शॉट, 3 शॉट किंवा व्हॉटएव्हर, 2 कपल्स असतील, मित्र असतील, एक 2 कॅरेक्टर्स असतील, एकमेकाबरोबर त्यांचं कम्युनिकेशनचं एक चित्रीकरण झालं, ही फ्रेम लागली जाते, त्याच्यानंतर क्लोज फ्रेम लागली जाते आणि क्लोज फ्रेम लागल्यानंतर तुम्हाला हावभावासहित त्याच्याशी रिॲक्ट व्हायचं असतं. म्हणजे ते तुमच्या समोर असतं का? नाही, ते फक्त क्ल्यू म्हणून तुम्हाला ते असिस्टंट डायरेक्टर वाचून सांगत असतो की तो शब्द काय आहे, डायलॉग काय. मग अशा वेळेस आपल्याला हा सराव पाहिजे, हा कॅमेरा म्हणजे तू आहे, तो आहे. मग आपल्याला जागा दिली जाते. तो जर ह्या बाजूला उभा असेल तर इकडे बघायला लागतं, ह्या बाजूला असेल तर इकडे बघायला लागतं. आणि ज्यावेळेस OS किंवा हे शॉर्ट्सच्या प्रकारे मी फिल्म मेकिंगच्या संदर्भात ज्यावेळेस येईल ना, तर आपण 21 दिवसांचा एक सलग अभ्यासक्रम राबवणार आहोत, ज्यात इम्प्रोव्हायझेशन स्वतःमध्ये, भाषाशैलीमध्ये, म्हणजे आपल्या अंगिक, वाचिक, आहार्य आणि सात्विक या अभिनयाच्या भाषा आणि अभिनयाचे प्रकार आपण या अनुषंगाने बघणार आहोत की आपल्याला जर तांत्रिक माहिती असली ना, तर यामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याला एकदम सोपं, सरळ आणि प्रशस्त मार्ग मोकळा होतो. बऱ्याच वेळेस मी एक अनुभव सांगतो तुम्हाला की मी मुंबई, पुणा किंवा इतर ठिकाणी जेव्हा ऑडिशन देण्यासाठी जात होतो माझ्या तारुण्याच्या काळात, त्यावेळेस एक नेहमी विचारलं जायचं, तुम्ही नाटक केलंय? त्यावेळेस नाटक हा गंधही नव्हता. मग आपण सहज नाही म्हणायचं, अच्छा सॉरी, नाटक केलेलं असतं ना तर आपण काहीतरी विचार केला असता. मग ते आम्हाला टास्क द्यायचे की ते कॅरेक्टर असं आहे, त्याचं बघणं असं आहे, त्याचं बोलणं असं आहे, मग तुम्ही ह्या पद्धतीने बोलून दाखवा. ते नेमकं आपल्याला जमत नव्हतं. मग काय करायचं तिथं?
काही जमत नसल्यामुळे ना आपल्याला या गोष्टीतून नेहमी प्रश्न पडायचा की यार माझं सिलेक्शन का नाही होत. आमचे मित्र माननीय श्री डायरेक्टर मनोहर अण्णा खैरनार यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. जय खानदेश सर, जय खानदेश. हे आमचे मित्र आणि आमचे मित्र दिग्दर्शक यांच्या सहाय्याने आपण येणाऱ्या काळात अहिराणी भाषेसाठी एक मस्त शॉर्ट फिल्म नाही, वेब सिरीज करायला घेतोय आणि या वेब सिरीजमध्ये भरपूर कलाकारांचा ताफा लागणार आहे. जर तुमच्या अंगी काही कलागुण असतील, तुम्ही या क्षेत्रात काहीतरी करण्याची उमेद असेल, इच्छा असेल, you are most welcome, platform is yours. तर मित्रांनो, काही काळजी करू नका. अभिनयासाठी आपण एक विस्तृत प्लॅटफॉर्म उघडतोय. आपला कबीरा Film Production आणि बसंत लीला प्रोडक्शन आपल्या अण्णांचं आहे, जे अहिराणी भाषेतले कंटेंट आपण त्याच्यात बघायला मिळणार आहे, टाकणार आहोत. ज्यात गाणी, व्हिडिओ, परंपरा, संस्कृती आणि इतर मार्गही त्याच्यात असणार आहे. मग मला एक सांगा, आपल्या क्षेत्रीय भाषा, महाराष्ट्राची एक भाषा शैली आहे ना, प्रत्येक 5 किलोमीटरवर एक फ्लेवर बदलतो, लहेजा बदलतो आणि त्याचा एक टेक्स्चर बघा वेगवेगळं वेगवेगळं. आपली मराठी बघा, पुणेरी मराठी वेगळी आहे, कोल्हापुरी वेगळी आहे, सातारी वेगळी, मुंबईची वेगळी. प्रत्येक प्रदेशानुसार, प्रत्येक गावानुसार एक वेगवेगळे टेक्स्चरचं आपल्याला एक अनुलोकन झालं पाहिजे. आपण अनुकरण नाही करायचं, त्याच्यात क्रिएटिव्हिटी दाखवायची. आता मी जे बोलतोय मिक्स बोलतोय, नाशिक आणि पुणेरी भाषा ती मिक्स तयार झालेली आहे. आणि एका अभिनेत्याला प्रत्येक वेळेस एका पात्रासाठी सहज आणि असं उपलब्ध असलं पाहिजे. आतमध्ये आपल्याला जर हे पात्र मिळालं तर आपण सहज आणि एक फ्लुएंटली आणि खरंच म्हणजे एक हसत खेळत आपण समोरच्यांपर्यंत पोहोचू शकतो. आणि मित्रांनो, जास्त काही नाही आहे, मस्त मोनोलॉग घ्यायचे, रोजचे वाचन करायचे, 10 मिनिटं द्यायचे, सकाळ संध्याकाळ. आता मी तुमच्याशी बोलतो, केवळ माझा आणि माझा सराव तुमच्यामार्फत तुमच्या बरोबर व्हावा आणि कॅमेऱ्याची भीड चेपावी. म्हणजे काय होईल की ज्या वेळेस आपल्याला काही सीन द्यायचे असेल तर मी तुमच्याबरोबर संभाषण साधताना वेगवेगळे हावभाव असेल, माझ्या चेहऱ्याचे, माझ्या डोळ्यांचे, व्यायामाचे प्रकार, आणि बघा काय काय होतं, आपल्याकडे पंचेंद्रिया दिलेल्या आहेत, त्याचा वापर करून आपल्याला प्रेझेंट दाखवायचं, आपल्याला परफॉर्म करायचं आणि आवडल्यास वाहवा मिळवायची. आणि एका कलाकारासाठी वाहवा आणि टाळ्या या एक दाद दिली जाते ना, त्यावेळेस त्याचा मन हे टाळ्यांच्या त्या ऐकण्यासाठी असे उत्सुक असतात रंगमंचावर. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या या कॅरेक्टरला टाळ्या पडतात ना, तर आपण त्यावेळेस जिंकलेलो असतो, किंवा निगेटिव्ह कॅरेक्टरला शिव्या पडतात ना, त्यावेळेसही ते जिंकलेले असतात. बऱ्याचशा वेळेस नाना असतील, निळूभाऊ असतील, यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांना मिळालेले मार्क म्हणजे चपला, शिव्या, बोटं मोडणे, महिला त्यांच्या अंगावर चालून येणे, बघा किती त्यांनी त्यावेळेस त्यांना रागवायचं सोडून हे म्हटलं की ही आमच्या कामाची पावती आहे. तर मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला आपल्या कामाची पावती समोरच्याकडून प्रेमाने किंवा आपल्या पात्रानुसार ज्या पद्धतीने मिळणार आहे ना, त्यावेळेस आपल्याला खरंच आणि खूप मस्त. अण्णा सांगतायत धन्यवाद सर माझा परिचय करून दिल्याबद्दल. अण्णा तुम्ही आमच्या मनात आहात आणि याच्यानंतर बरेचसे अहिराणी जे प्रोजेक्ट असतील त्यामध्ये मनोहर अण्णा, मनोहर वसंत खैरनार म्हणजे आमचे अण्णा हे दिग्दर्शक असणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला अहिराणी भाषेत काही कॅरेक्टर करायचं असेल तर या, आपण झिंगानाना नावाची एक वेब सिरीज करायला घेतोय. लवकरच तुमच्याकडे सरप्राईज म्हणून तिचं एक अनाउन्समेंट होईल किती तारखेला काय. सध्या ऑडिशनच्या तयारीत आम्ही आहोत. बऱ्याच वेळेस ह्या दिलेल्या आहेत टिप्स आणि ऑडिशनचे पॉम्पलेट्स आणि ऑडिशनचा डाटा हा आम्ही बऱ्याच याला शेअर केलेला आहे. तसा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन टाकेन. जर तुम्हाला अहिराणी भाषा येत असेल आणि जर तुम्ही कलाकार होण्यासाठी लालायित, उत्साहित आणि प्रोत्साहित असाल तर नक्की तुमचं आमच्या या प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आम्ही करतो. आणि वेळोवेळी जर तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून तुम्ही चॅनलला विचारू शकता. नक्की प्रत्येक प्रश्नावर आमचा जेवढा अनुभव आहे, आम्ही म्हणजे मी तेवढं तुम्हाला समजून उमजून एकमेकाशी गप्पा मारून सांगण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त नॉलेज आपण एकमेकांपर्यंत कसं पोहोचवायचं त्याचा विचार करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र हे अशी एक माती आहे ना, ज्यात दादासाहेब फाळके यांनी मुहूर्तमेढ रोवली ती सिनेमाची. लंडनला स्वतःचे भांडे कुंडे विकून संघर्षातून आपल्या पत्नीच्या सहकार्याने, भले ते ओरडून ओरडा खाऊन, आणि घडतं प्रत्येकाच्या घरात घडतं. कलाकार म्हटलं की थोडंसं वेडेच असतात आणि घरच्यांच्या थोडेसे पुष्पहार, फुलाहार या शब्दांच्या माध्यमातून आपल्याला घ्यावंच लागतं. तेही आनंदाने स्वीकार करून आपल्याला वेळ, काळ, स्थळ अगदी सहज उपलब्ध व्हावं लागतं. आपल्या मनात जरी दुःख असलं आपल्याला आनंदी दाखवावं लागतं, आनंद असला तर कधी दुःख दाखवावं लागतं. आणि याच वेगवेगळ्या पैलूला घेऊन आपण जे मुखवटे आहेत, जो आपल्या ॲक्टिंगच्या क्षेत्रातला एक मुखवटा आहे, हसरा मुखवटा, एक त्या या मुखवट्यांना एक साक्ष ठेवून आपण आपल्या पुढच्या वाटचालीला सुरुवात करणार आहोत. आणि लवकरच येत्या जानेवारीच्या एंडपर्यंत किंवा फेब्रुवारी सुरुवातीला मित्रांनो, तुमच्या साक्षीने, तुमच्या प्रेरणेने, तुमच्या सदिच्छेने, तुमच्या आशीर्वादाने, कारण रसिक मायबाप म्हटलं की कलाकाराला त्याची दाद मिळाल्याशिवाय प्रोत्साहनही येत नाही आणि तो पुढचं पाऊलही उचलत नाही. जोपर्यंत तुम्ही त्याची एक दाद दिली जाते ना, ती तो आसुसलेला असतो काही काळापासून, वेळेपासून. आणि खरंच जर तुम्हाला कलाकाराची एक आशीर्वाद बघायचे असतील ना, त्याला त्याच्या कलेचं कौतुक आणि थोडीशी दाद देऊन बघा मित्रांनो. आणि तुमच्या आजूबाजूला कोणी कलाकार असतील तर त्यांच्यासाठी थोडा वेळ काढून चर्चा करत जा, त्यांच्या भाव आणि भावनांशी हितगुज करत जा. खरंच खूप गप्पा मारायच्या असतात, टाइम ड्युरेशन पण भरपूर असतं, परंतु कलाकार होण्यासाठी शेवटचा मुद्दा आहे की मी कलाकार होऊ शकतो का, या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, तुम्ही सर्वजण कलाकार आहातच. बस कलेचं कॅमेऱ्यापुढचं तंत्र तुम्हाला अवगत करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या क्षेत्रात उंच झोका घेण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही सहजरित्या जी हवा येईल त्याच्या गोते त्या झोक्यामध्ये बसून आनंदोत्सव साजरा करू शकतात आणि प्रत्येक वेळेस नवनवीन कॅरेक्टरच्या माध्यमातून स्वतःला स्वतःबद्दल एक वेगळा आध्यात्मिक प्रवेश करू शकतात. ज्यात मी पुढच्या वेळेस अध्यात्म आणि कला ह्या कशा संलग्न आहेत याविषयी आपण टॉपिक घेऊ, किंवा जर तुम्हाला काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवर तुम्ही नक्की मला विचारू शकतात. मी एक अहिराणी भाषेतून आपल्या कलेसाठी, कलाकारांसाठी तंत्र अहिराणी भाषेतून सुरू केले आहे, ते बसंत लीला प्रोडक्शन या चॅनलवर. मित्रांनो, त्याही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जर तुम्हाला अहिराणी भाषेचा गोडवा ऐकायचा असेल तर त्याचा आस्वाद आपल्याला एकत्र येऊन घेता येईल. आणि खरंच तुम्ही दिलेली दाद, तुम्ही दिलेला प्रतिसाद याच्याने आम्हाला इतका आनंद होतो. आणि रोज रात्री 10 वाजता, साधारण 10-10:30 वाजता आपण लाईव्ह येणार आहोत आणि ॲक्टिंगच्या गप्पा मारणार आहोत. आणि पुढचे काही प्रोजेक्टचे एक चर्चात्मक दृष्टिकोनातून आपण एकमेकाला काही गोष्टी सांगणार आहोत. जर तुमच्याकडेही काही योजना असतील, काही संकल्पना असतील, तुम्ही या क्षेत्रात बघा, लेखन ते डिस्ट्रीब्युशनपर्यंत 21 पार्ट पडतात आपल्या या चित्रपट क्षेत्रामध्ये किंवा व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही लेखक असाल, एडिटिंग करत असाल, कॅमेरा वर्क करत असाल किंवा तुम्हाला ॲज अ असिस्टंट डिरेक्शनमध्ये काम करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून येऊ शकता. तुम्ही पुण्याचे असाल, नाशिक. आणि विशेष मित्रांनो, आपली ही झिंगानाना नावाची वेबसिरीज ही शिरपूर तालुक्यामध्ये हिसाळे नावाचं गाव जे आहे गोरक्षनाथाच्या पावन नगरीमध्ये, जिथे आपल्या अण्णांचं हे स्वतःचं गाव आहे, ते जन्मगाव, आणि आपण त्या गावामध्ये शूट करणार आहोत दर महिन्याला 4 दिवस. आणि त्या निमित्ताने एक गेट टुगेदर. आणि जर तुम्ही तिकडचे असाल तर नक्की कमेंट करून सांगा आणि बसंत लीला प्रोडक्शनला जाऊन नक्की सबस्क्राईब करा.
आणि या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आपण एकमेकाशी चर्चा करत, एकमेकांना उत्साह वाढवत, आपल्यामधला कलाकार बाहेर काढत, एकमेकाला मोठं करूया, अभ्यास करूया, करता करता शिकत जाऊ, शिकता शिकता करत जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिनेमा. आजचा तुम्हाला लाईव्ह कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, शेवटची एक प्रार्थना आणि एक सॉफ्ट कॉर्नर असा मागतो की जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास आपल्या मित्रांना कलाकार होण्यासाठी जी झटतायत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि याच्यातले काही मुद्दे पटल्यास मला कमेंट करा, नाही पटलं तरी कमेंट करा काय नाही पटलं. त्याच्यातून पुढच्या वेळेस मी माझा याच्यात थोडासा अजून चेंज करून थोडंसं अजून पॉझिटिव्हली घेऊन तुमच्यासाठी वेगवेगळे मुद्दे घेऊन येणार. आणि जर तुम्हाला कोलॅबोरेटमध्ये लाईव्ह यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पुढच्या लाईव्हमध्ये मी गेस्ट म्हणून तुम्हालाही आमंत्रित करेल. जर तुम्ही या क्षेत्रात काम केलेलं असेल, अनुभव असेल, तुमचाही अनुभव आपल्या या प्रेक्षकांना यावा, ऐकता यावा आणि त्यांनाही याच्यातून काहीतरी मार्गदर्शन मिळावं आणि आपल्या प्रेक्षकांच्या कमेंटच्या माध्यमातून आपल्यालाही मार्गदर्शन मिळावं. म्हणजे आपण एकमेकासाठी पूरक व्हावं आणि आपला प्रवास सुखकर, चित्रमय आणि उत्साहवर्धक व्हावा, हीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिनेमा. इथे थांबूया. शुभरात्री मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा आणि आपल्या स्वतःला फिट ठेवा, व्यायाम करा आणि अभ्यास करा. जय सिनेमा.